तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या ट्रॅव्हलमेट यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज जातलो उसगावला, तर बघू विसरू नका आमचं उसगावला जातानाचा प्रवास.
किती ऑर्डर दिले?
थोडी जावच्या आधी सर्वांनी म्हटलं की पेटपूजा करून घेऊया.
काय दिलं? चिकन चिकन नगेट्स.
आता पेटपूजा करून पुढे जाऊया. आणि आता गाडीत पेट्रोल पण भरतलू आणि भरून थंय जाऊक निघतलू उसगावला. आता तर बनवूया आणि दाखवतो तुमका की हय इल्यानंतर तुमका बरंच म्हणजे छान वाटतला. आणि हय पण एक्सप्लोर करण्यासारखं बरंच काय काय हा, तर हय पण एकदा येऊन बघा. आणि तुमका व्हिडिओ आवडली असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या जर चॅनलला ट्रॅव्हल मेटला जर सबस्क्राईब केलं नसतल्या तर ते पण करू विसरू नका. चला तर मग पुढे जाऊया आणि तुमका दाखवतो पुढे काय काय दिखा. पप्पा. आणि सेम इकडे सुद्धा तुम्हाला खूप चांगला रस्ता मिळणार आहे. तर तुम्हाला हा रस्ता जो आहे तर तुम्ही ऑफरोडच्याच हिशोबाने या. थांबा, तुम्हाला रस्ता पण दाखवतो. हा बघा रस्ता, इकडे सुद्धा तुम्हाला रस्ता आहे तो फेस करावाच लागणार आहे. आणि मध्ये मध्ये मालवणी आज बोलतलो कारण सगळेजण असत ते कोकणी असत, म्हणजे आज सगळेजण येले असत ते कोकणातले येले असत, म्हणून त्यांनी सांगितले नाही की आज आपण मालवणीमध्ये व्हिडिओ शूट करूया, म्हणून आज आपण मालवणीमध्ये व्हिडिओ शूट करतलो आणि तुमका दाखवतो आता पुढे गेल्यानंतर. आणि हो तुमका रस्तो बघा, म्हणजे किती काय करा खय डोक्या आपटा तुमचा काय करा, पण ह्यो रस्तो काय खराब जायना नाही. तर रस्तो बघू शकतात तुम्ही, म्हणजे कसं एखादा माणूस जातो फिराक, तुम्हीच सांगा. गावची फिलिंग. तर आता आपण उसगावमध्ये पोचलेलो असू आणि पुढे जाऊया. आता पुढे जाऊन तुमका दाखवतोय पुढे काय काय असं. आता तुमका सुरुवातीक म्हणजे विरारवरसून एक पंधरा किलोमीटर इल्यानंतर आतमध्ये तुमका ह्या जा दृश्य आता बघू गावतला. म्हणजे मालवणीत म्हणतात ना, काय झाडी काय डोंगर, तर सगळा तुमका एक बघू गावतला.
येणारी पण येणार ना.
पण कुठे जायचं एक्झॅक्ट आपल्याला?
सरळ चालत जायचं त्या साईडला आहे.
मग ते गाडी ती काय जाते पूर्ण, ती बघ तिकडे त्या साईडला पार्किंग आहे, घूम लेंगे वो भी.
हय आता पोचलो असू. आणि सुरुवातीक तुमका जर फोटो काढूचे असत तर हे दोन पॉइंट असत, ह्यो एक हैसर हा आणि पुढे पण तुमका दाखयतोय. ह्यांना थोडं पुढे गेल्यानंतर ह्यो उजव्या साईडीक जो तुम्ही बघू शकता तो थंय एक पॉइंट हा, थंयसर पण जातलो आता थोड्याच वेळात आणि थंय पण गेल्यावर तुमका दाखयतोय. हयना आता निघतलो आणि आता जातो धबधब्याकडे. ह्यो डाव्या साईडीक दिसता तुमका, थंयसर पण तुम्ही फोटो काढू शकतात. आणि हैना सरळ एकदम जाऊ आहे आणि पुढे गाडी तुम्ही पार्किंग करूक तुमका तो पण थंयसर जागा हा, तर तुम्ही थंय जाऊन पार्किंग करू शकतात गाडी तुमची.
काकी, इथून धबधब्याला कसं जायचं?
काय बोलल्या? काय बोलले काकी?
इथून.
मिळालं उत्तर.
ऑलमोस्ट आता पोचायला आलेलो आहोत आणि नक्कीच तुम्ही पण इकडे एकदा या. गाडी तुम्हाला बाहेर लावून एक हार्डली पाच ते दहा मिनिटांचं वॉकिंग डिस्टन्स आहे आणि त्या वॉकिंग डिस्टन्सने तुम्हाला पुढे जावं लागणार आहे.
पण मजा आली.
चल. आणि इकडे जर येणार असाल तर पाण्याची बॉटल नक्कीच कॅरी करा, कारण आतमध्ये कुठेही दुकान नाहीये. तुम्हाला आतमध्ये कुठेच एक पण दुकान मिळणार नाहीये. आणि जर पाणी घेऊन आलात नाही तर ही अशी हालत होईल. आम्ही आणलं होतं पाणी पण ते संपलं मगाशी. चला जाऊया आता पटपट. अजून किती लांब आहे भाई? आणि दहा मिनिटाच्या वॉकिंग नंतर आता पोहोचणार आहोत. चला तुम्हाला दाखवतो पुढे. हे काय आलं?
इकडे लहान मुलांची पार्टी चालू आहे. हे जाताय का तुम्ही जॉईन करायला पार्टी?
जरा व्हिडिओ काढ तुझा. अठरा तो बैल.
अरे का भावांनो, सुट्टी का आज? अरे सुट्टी आहे का आज? अरे का बोलत नाही? तुमचं मस्त चाललंय रे. बऱ्यापैकी वॉकिंग करत करत आता पोहोचतोय. मॅडम थकलात का तुम्ही? हो madam.
No, I want water.
Water? अरे चल तुला एकदम फ्रेश वॉटर देतो.
पाणी काय काय पाणी?
चल फ्रेश आता वॉटर घेऊया तिथून.
ते हा दगड, हा रस्ता दाखव ना.
हळू पळ, जाशील खाली.
आणि शेतीची सुद्धा कामे आता चालू आहेत बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी. आता तो तुम्ही बघू शकता तिकडे तरवा लावून पण झालेला आहे. काय आलं? चल. हा रस्त्यावरून ना जाताना आपले शूज पाहिजेच बाहेर.
लोकांना काय आणायचं येणार आपण लोकांना
काय आलं? काय आलं? चल. आणि फायनली आता एवढा वॉक घेतल्यानंतर आणि एवढा ट्रेक केल्यानंतर आता पोहोचणार आहोत. दाखवतो थांबा तुम्हाला तो व्ह्यू, थांबा. आणि हा तो व्ह्यू आहे ज्या व्ह्यूसाठी आम्ही एवढी मेहनत करून इकडे आलेलो आहोत. आणि नक्कीच तुम्ही पण एकदा इकडे या एक्सप्लोअर करण्यासाठी. थांबा तिकडे जाऊया आता.
खूप जास्त गर्दी आहे. आपण सोमवार मंगळवारचा असला की यायला पाहिजे.
नेक्स्ट टाइम विकेंडला यायचं नाही, विकेंड आहे म्हटल्यावर गर्दी असणारच.
हा, वीकेंडला यायचंच नाही म्हणून असं सुट्टी काढूनच यायचं नाही लॉंग.
चल पुढे चल,
तिकडे तिकडे काहीतरी देवा म्हणत होते.
चल पुढे.
मी काय बोलते हर्षला,
इकडून रस्ता आहे,
छोटूसा पाय वाटा
चल मग जायचं इथून.
हर्षला चढशील
हर्षू, ते हेल्मेट दे, मी डोक्यात घालतो त्यावेळेस.
नको.
प्रश्न पडलेला हिला आता इथून कसं जायचं ते. चल चल हळूहळू. ऐक हे बघा प्रोटेक्शन, अरे प्रोटेक्शन पण घातलंय बघ, हे बघ.
मॅन वर्सेस वाईल्ड सध्या चालू आहे.
बघा ते झाडीत हात बीत लावता ना.
हा हा सो थोडं केअरफुली इथून जावा. ए नक्की इथून रस्ता आहे ना की आपण उगीच जातोय?
माझ्या मते पोहोचू आपण तिथे पण.
चला मग चला.
तर मगाशी तुमका खालती दाखवलंय ती पहिली जागा होती आणि थंय ना वरती जाऊन मेन जो मोठो धबधबा तो वरती हा, कारण मी आता जातो वरतीच थंयसर, पण है ना जाताना थोडं सांभाळून जाय कारण सगळीकडे शेवाळ झालेला, त्यामुळे पाय घसरण्याची शक्यता, त्यामुळे जाताना आहे ना जरा सांभाळून जाया वरती जाताना.
फायनली
हो.
अरे अरे
फायनली
आणि आता पोचलेलो असो फायनली आणि तुम्ही बघू शकतात, ह्या पण बघा किती खुश झालेला असा आता.
तिथे नाही जाऊ शकत आपण, सॉरी.
तिकडे पण इथून आहे.
ए अजून नको.
इथून आहे वरती जायला, पण तिथे जाऊन फायदा आहे का? जायचं आहे का तिकडून?
नाही, इथे इथे.
आणि हा व्ह्यू बघा आता.
ए इथून नको कुठे जाऊ. ए घसरता इथे.
अरे इथे बघ, इकडे आहे.
दिसायची नांगी हे झाली.
पाण्याची बॉटल आणली नाहीये.
बोल बोल स्टार्ट.
तर आता त्या लोकांनी खूप चालायला लावलंय आणि घाम पण बघू शकता, आणि एकदा पडलं पण आहे, त्यामुळे आता लागले भूक. तुला तर खुश व्हाय, म्हणजे तुला आनंद वाटत असेल. ये इकडे बघ.
हा म्हणजे ते वरती हे करणार रोड आहे ना.
तर आता आम्ही पोहोचलो असू. या बघू शकता तुम्ही उसगाव म्हणत असा विरार पासून एक दहा ते पंधरा किलोमीटरवर अंतरावर असा या. आणि आज आमच्यासोबत सगळे आमचे मालवणातलेच होते. तुमका दाखवत आहे, सुरुवातीक तुम्ही बघतल्यात ना व्हिडिओ तेव्हा तुमका दिसतले. तर त्यांनी सांगितलेलं नाही होतं की मालवणीमध्ये आज व्हिडिओ ही रेकॉर्ड कर, तर आज ही व्हिडिओ मालवणीमध्ये रेकॉर्ड केलाय. आणि विरार पासून पंधरा किलोमीटर अंतरावर या उसगाव आणि तुम्ही बघू शकता आता पोहोचलो. शनिवार रविवार म्हणजे रविवार असा म्हणणार जरा गर्दी आहे, तर तुमका जर वेळ मिळालो कधी तर शनिवार रविवार सोडून नाही तर तुम्ही येऊ शकता. आणि एक दहा ते पंधरा किलोमीटर म्हणजे त्या इल्यानंतर तुमका दहा ते पंधरा मिनिटं चढूचा लागतला. आणि या चढल्यानंतर तुम्ही ह्यो जो असा तो नजारो बघू शकता. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला शेअर लाईक सबस्क्राईब जर केल्यात नसेल तर आपण करू विसरू नका. आणि अजून काय सांगतले आता भेटूया तर मग पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि असाच तुमचा सपोर्ट असा ना तो कायम रवानी. चला.